माती खेळायची. चिव्या, काय खेळायचं? चिवा, काय खेळायचं? माती. हंब्या वय तिथं, हंब्या आहे वय, हंब्या आहे. हा आरोय जायचं. दीदी येते की आता. हा, तिला शाळेत आणायला जायचं ना. हा, पप्पाला सांग, चल. पप्पाला म्हणा चला दीदीला आणाय चला. हम्म. चला म्हणा दीदीला आणाय. हम्म, चल. हम्म, चला. पळा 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 पळा. हम्म. हां, पप्पा कुठे आहेत? कुठे आहेत पप्पा? हं, चला. हां, चला. हां हां, चला. हां, चला चला. हां हां, चला. हां हां, सांग. हां, चला म्हणा. चला दीदीला आणाय म्हण.
कुठे चला? हा, कुठं जायचं?
दीदीला आणाय म्हणा. चिव्या, दीदीला आणाय चला म्हणा. हां, लाईट आहे.
लाईट गेली काय?
हे चला की.
चला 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 दीदीला आणायला.
हां, चल. हं. चला म्हणा, चला.
टी शर्ट
चिव्या, आणलं तिला शाळेतनं?
आणलं म्हणावा, आणलं दीदीला.
आ आणलं.
मम्मी
हा
हां, काय?
मम्मी आज
अयो कपडे
मम्मी आज नंदनवर खेळायला खेळायला तिचा नंबर आला.
होय.
काय करायची? उभं राहायची आणि खाली बसायची.
हं. होय.
हा, तीच नंबर आले.
ठेवायची.
माझ तर अजून नंबर झाला.
उठल्यावर कशी करायची? उभा केल्यावर
अशी करायची, गप बसायची आणि बसायची.
कशी करायची तिला म्हणायला लागल्यावर? चू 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 काय?
नुसती चिडचिड करायची आणि मग खाली बसायची.
होय, तुझा नंबर आला नाही का? मग म्हणायचं की माझा नंबर यायचा आहे, थांबा पप्पा.
हा, खेळत होती का ही?
शाळा नव्हती सुटली, काय तरी चालू होतं, राऊंडला बसलं होतं.
हं.
आता ते लगे ही घ्यायला लागली होती, कारखानाच घ्यायला लागली होती.
हं, हं. चिव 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 चिमणे खेळत होता काय?
हा, आणि माझा डाऊन तर आलाच नाही. पण बाय, पण तेवढ्यात मम्मी पप्पा, आपल्या गाडीचा आवाज मला ऐकू येते.
आम्हाला येत नाही.
मी आलेलो ऐकू येतोय तिला, ओळखू येतो तिला गाडीचा मला आपल्या आवाज कसा वाजतोय का कस?
होय होय. <laughs>
हा, माझ्या गाडीसारखी सेम गाडी आल्यावर.
वळखा येते म्हणा, तुमची ब गाडीला दमाने असते.
तुमची गाडी लय दमाने असते, तरी पण मला आवाज
ए दप्तर दे की तिला, काय काय आणलंय बघू ती शाळेतनं.
भातच आणलं नाही या पुरीला.
हा
मम्मी, नवीन डबा आणि पीठ या पुरीला मग अं, भात गेलंय.
होय,
भात भात.
भत्ता आणलं होय. हं, चला आता व्हिडिओ बनवायचा. हा, शाळेचा ड्रेस चेंज करा.
ए मम्मी, वय म्हणल्यात सुविचार सांगत पाठ करायच्यात, नाव पाठ करायची, परत काय करा पाठ करायचं, आई वडिलांच्या पाया पडावे.
हं. हा, असं बदल.
हं. आज काय शिकवलं सांग का?
हं.
अयो यावे गजवदनायावे, कानात कुंडल लुक लुकती, पायात पंजन झिनती, मूषक नाही, फूल दुर्वा तुला आवडेल, फूल दुर्वा तुला आवडेल, मोदक लाडू आणि पेढे, मोदक लाडू आणि पेढे, प्रसाद म्हणून तुम्ही घ्यावे, प्रसाद म्हणून तुम्ही घ्यावे, पायात पंजन लुन झुनती.
होय, गणपतीचं काय नाही.
हा, मम्मी, आणि एक नवीन शिकवलंय, फुलं दुरावाती. हे आधी वेगळं होतं, बाईचं विसरून गेलं. फुलं दुरावा. एका दिवशी तर मोठ्या पोरांचाच आम्ही श्लोक बोललो, आम्ही गप बसलो.
होय होय.
हं, त्या पहिलीतल्या पोरांचा
हो, तो अभ्यास करतो.
दुवा हात पाय.
चला चला व्हिडिओ बनवा आता, चला ड्रेस चेंज करा.
मम्मी, हे तुला दाखवते आता गाणं बनवून.
हं.
हो. एक म्हातारी होती, त्याच्या लेकीनं लाडू केलत
गोष्ट म्हणायची. हां.
आणि म्हातारीनं लाडू गप गप खाल्लं,
हं.
पोट मोठं झालं, म्हातारी गेली पळून.
हां.
मग माकड आले, म्हणले माझे लाडू कुठे आहेत?
हं.
मग मी नाही अं, मग म्याव म्हणली, मी तर झोपले होते बाई, मी तर नाही खाल्ले लाडू, मी तर झोपले होते बाई, मी तर लाडू नव्हते खाल्ले.
हं. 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 हं.
मग माकडाने आणली एक घागर,
हं.
सत्संगेला माकडाचा नंबर आला.
हं.
माकड माकड मधला घागरी बसून मी खीर मी लाडू खाल्लं तर बुडबुड घागरी
हं.
बुडली नाही घागरी.
हं.
मग उंदीर मामाचा नंबर आला.
हं.
उंदीर मामा घागरीवर बसला आणि म्हणला, मी खीर खाल्ली तर बुडबुड घागरी.
हं. आता लाडून खीर आली का?
नाही.
<laughs> दोन गोष्टी तिने एकत्र केल्या त्या आणि अय, ती खिरीची गोष्ट आहे ती आणि लाडूची गोष्ट एकत्र केली आणि सांगती. एकदा म्हातारी सांगती, एकदा मनीम्याव सांगती, एकदा उंदीर मामा सांगती.
ए, सगळं त्याच्यातच आहे.
सगळं त्याच्यातच आहे.
तीन गोष्टी एकत्रच आहेत का?
हा. हं.
बर बर.
आणि मम्मी
भारी आहे का नाही गोष्ट?
मम्मी अजून एक गोष्ट आहे माकडांची.
पप्पा तुझं मन देऊन ऐकत उभा राहिल्या त्या गोष्ट. तो गोष्ट सांगायला लागली म्हणून.
मम्मी, मम्मी, एक बैल
हा. बरं चला आता बाद झालं, चला आता व्हिडिओ बनवायचा.
एक असा बैल लावून ठेवला आणि हरीशला त्या गोलमध्ये बसवलं आणि ढमढम वाजायला सांगितलं.
हम्म.
ढमढम वाजला आणि हातरुमाल सगळ्यांकडे टाकायचा.
हम्म.
त्याचा नंबर आला नाही त्यांनी अं, त्याला काय येत तीच नाव म्हणणार.
होय.
आणि एक त्या सौरी काय करायची,
हम्म.
गप्पच बसायची.
होय.
नंतर इतकं छान गाणं म्हणली.
होय.
नाव नाव सांग म्हणलं.
बरं चला आता.
तू विचार सांगितले तिनं.
तू सांग बरं सुविचार.
रोज दात घासावे, नेहमी शाळेत जावे, र रोज आई वडिलांच्या पाया पडावे, रोज दात घासावे,
अंगण
अंग
अंगण स्वच्छ ठेवावे.
अंगण स्वच्छ ठेवावे, रोज दात घासावे, आई वडिलांच्या पाया पडावे, अंगल्या पगल्यांना बजत मदत करावी, अक्षर सुंदर असावे, दररोज दात घासावे.
माता दररोज दात किती वेळा घासायला होती? चला
One two three four five six seven eight nine ten.
चिड्या, काय चाललंय तुझं?
समजलं करते मम्मी, ती लय भारी पेन्सिल झाली.
आणि चला चला.